रोहितनं टाकले बघा.
इचलकरंजी अपघातात शिक्षक ठार. गेली कित्येक वर्षे इचलकरंजीवासियांना डोकेदुखी ठरलेला सांगली रोड, जिथे दर महिना 2 महिन्याला रस्ते उकरून मोठमोठे खडे काढून तसेच भराव बेजबाबदारीने बाजूला टाकून रस्त्यातील वाहतुकीला अडथळे आणण्याचे काम न चुकता बांधकाम खात्याने केले आहे. नेहमीच गजबजलेल्या या रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम खात्याचा व इचलकरंजी महानगरपालिकेच्या हलगर्जीपणा व बेजबाबदारपणा तेवढाच जबाबदार आहे. नेहमीच इथे अपघात होत असतात. आज देखील रस्त्याचे खराब कामामुळे सदर रोडवर नेहमी पद्धतीने टू व्हीलरवरून जात असलेल्या या शिक्षकाला फायबरची वायर तुटून टू व्हीलरला अडकल्याने शिक्षकाचा तोल जाऊन बाजूने जात असलेल्या ST खाली आपला अनमोल जीव गमवावा लागला. या घटनेने शहरात एक संतापाची लाट उसळली असून या सर्वस्वी सार्वजनिक बांधकाम खाते तेवढेच इचलकरंजी नगरपालिका व नगरसेवक म्हणून मिरवणारे नगरसेवक व सदर बांधकाम खात्याशी निगडीत असलेले कर्मचारी तेवढेच जबाबदार आहेत आणि त्यांच्या विरोधी सदर शिक्षकाच्या कुटुंबियांनी योग्य त्या न्यायालयात याबाबत न्याय मागावा अशी मागणी जनमानसातून होत आहे. हजारो विद्यार्थ्यांना ज्ञानदान देणाऱ्या एका शिक्षकाचा असा दुर्दैवी मृत्यू होणे हे फारच क्लेशदायक असून त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनास्थळी पोलिसांनी पंचनामा केला असून बघ्यांची फार मोठी गर्दी केली होती. आता सदर शिक्षकांचे कुटुंब न्यायासाठी कोणते पाऊल उचलणार याकडे शहरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे.